हॅलो फ्रेंड्स, मी आणि माझी मम्मी तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहोत Agri Swadमध्ये. आज आपण पाहूया अगदी सोप्या पद्धतीने गाजराचा हलवा कसा बनवायचा व त्यासाठी लागणारं साहित्य आपण पुढील प्रमाणे पाहूया.
गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी अर्धा किलो गाजर असे किसून घेतलेले आहेत. पाव किलो साखर, पाव किलो मावा, विलायची पूड, अर्धा लिटर दूध, साजूक तूप आणि ड्रायफ्रूट.
हा मावा आपण घरातच बनवलेला आहे आणि माव्याची रेसिपीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे.
मध्ये साजूक तूप घेणार आहोत आणि ते थोडंसं गरम झालं का आपण त्याच्यामध्ये ते किसलेला गाजर टाकून घेणार आहोत. गाजर असं मस्त त्याच्यात आपण परतून घेणार आहोत. मस्त असं परतून झाला का आपण ते दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत. थोडा गॅस कमीच करणार आहोत. मस्त दहा मिनटं झालेली आहेत. आता आपलं मस्त शिजून झालेले आहे. तर आता आपण याच्यामध्ये मावा आहे म्हणून थोडंसंच दूध टाकून घेणार आहोत. हम्म. मस्त दूध असं आटलेलं आहे बघा. तर आता त्याच्यामध्ये आपण जो मावा मी घरातच तयार केलेला आहे तो टाकून घेणार आहे. मावा गोड आहे म्हणून मी साखर थोडी कमीच टाकणार आहे पहिल्यांदा, कारण मावा पण आपला गोडच असतो. ह्या माव्याची रेसिपी मी पहिलाच माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता की मावा घरात कसा बनवायचा. कारण विकतचा मावा हा भेसळचा असतो म्हणून मी मावा घरातच तयार करते आणि ते पण लहान मुलांच्या दूध पावडरपासून तयार करते.
आपण एक चमची वेलची पूड टाकून घेणार आहोत आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकणार आहोत. हे बघा, मस्त असं आता दोन तीन मिनटात आपला मावा तयार होणार आहे. थोडंसं आपण त्याला आटवणार आहोत साखरेला. मस्त बघा, असा आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. हे बघा, हॉटेलसारखाच दिसतो सारखा चांगला एकदम. तर आता आपण तो सर्व करणार आहोत. थोडंसं आटवून घेतलं मस्त असं. गरमागरम गाजर हलवा तयार.
बघा फ्रेंड्स, मस्त असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत.